एक गोष्ट झाली यार मित्रांनो, पडलंय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 9 वाजले, तर आंघोळ वगैरे झाली मस्त वगैरे, नाश्ता वगैरे झाला, कामावरून आलेलो सकाळी. आणि त्यांनी इथं पर्याय इकडं पाणी भरून राहिले, पाणी आले प्यायचं. आणि मला जायचं आहे आता अर्जंटमध्ये ग्रामपंचायतमध्ये, कारण मला तिकडं काम आहे आज. आज किती टाईम आहे काय माहीत नाही, बट ब्लॉग चालू केला आहे मी. नाश्ता केला. हा बाटल्या दिलं, दोन्ही धर पकड. मम्मी कधी येऊन ये, भारी ऐकते काम. हा नाश्त्यामध्ये ना मित्रांनो मी चहा आणि बटर खाल्ले मस्तपैकी. ती काल पाहुणे आले ना, त्यांनी आणलं होतं बटर तिथून, मस्तपैकी भारी बटर राहते त्यांचं. बरं चला पटकन आहे ना, टाइम वेस्ट न करताना तिथून जाऊन येऊ, मग त्याच्यानंतर ब्लॉग आपला कंटिन्यू करू. चल लवकर पटकन,
जा लवकर.
चलो फास्ट मार बा, फास्ट मार. या कर चालू, चालू कुठून करते? 11:45 वाजले यार मित्रांनो, मी अजून इथंच ग्रामपंचायतमध्ये माझं काम चालू आहे. किती वेळ चालत आहे काय माहिती. आता ब्लॉगही शूट करायचा राहिलाय, ब्लॉगही कसं होतं आणि कसं नाही काय माहिती यार. डेलीचं चॅलेंज घेतलंय, नुसतं कामाचे राहिले. फायनली मित्रांनो घरी आलोय, ग्रामपंचायतचं काम झालं आपलं. 1 वाजून 40 मिनिट झाली. जेवण करून मला भूक लागली आता. हा काहीतरी नाही म्हणते, म्हणजे मी काय कुठून खाऊन आलो काय? माणूस आलो का माहिती जेवायचं का?
ते फराळाचं दे.
द्या वाढून, एक तर मोकार भूक लागली मला. काय भाजी अजून? कसली भाजी?
उकडून कांदा.
नको. जेवण झालं मित्रांनो मस्तपैकी. भाजी होती शापू चंदन बटा होता वाटतं, आणि त्याच्यानंतर भेळ पण होती, खिचडी पण होती, बाजरीची भाकर होती, परत केळी होती. एवढं होतं, लय होतं खायला. मंदिरात आलो मित्रांनो, मंदिरात तर कोणी नाही, पण मग हे दरवाजे ते खिडक्यान ती कोणी उघडलं काय, मी खिडकी लावली आता. एक गोष्ट झाली यार मित्रांनो, तनुला पडलंय. मी आता गेलो होतो बघायला, पण ती झोपेली. आता ती उठल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. परी म्हणे डोकं फुटलंय. आता मला पण काही दिसलं नाही, कारण ती अशी झोपेली, त्याच्यामुळे मग मला काही दिसलं नाही. काय ना काय उद्योग आहे आपल्या पाठीमाग राहतेच यार मित्रांनो. नवीन वर्ष चालू झालं, नवीन वर्ष एखादी गुड न्यूज मिळायची ती राहिली बाजूला, आणि नुसतं राडे राडेचं नुसतं काही ना काही प्रॉब्लेमच होऊ राहिले यार नवीन वर्षात. पहिल्याच दिवशी आपलं यूट्यूबचं ते व्हिडिओ प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर तनुल्याचं काल बॉट कापलं, म्हणजे पहिल्याच तारखेला तिचं बॉट कापलं, अख्ख्या दिवसभर रडत होती. आज तिला डोक्याला लागलं. आता ती उठलं तुम्हाला दाखवेन किती लागलं किती नाही, थोडं लागलं असं म्हणजे बरं होईल. चला मित्रांनो मळ्यात जायचं आहे आपल्याला, कारण मकाला आपल्याला गिऱ्हाईक आले. काय कसं आहे काय पाहू ना, बरं फोन केला मला, तसं गिऱ्हाईक आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा जर बेटर जर भेटलं तर मग कशाला हे करायचं नाही का, देऊन टाकायचे मग लगेच. मळ्यात पोचलो मित्रांनो, कोणी काय माहिती, त्यांनी तर गाडीच फार खाली नेली, गाडी पण त्यांनी पुढे लावली, कोणी काय माहिती मला नाही माहिती. पण अरे यार मित्रांनो ते गेले कुठं, पण गाडी तर पाठीमाग आहे त्यांची. मकाला काल पाणी भरल्यामुळे जरा टवकरली मित्रांनो मका आता आपली थोडी नाही का बरी दिसते जरा. ते खाली चक्कर मारायला गेले काय नाही मला असं वाटते. बघू व्यवहार जुळतो काय त्यांच्यासोबत. इकडून आवाज येतो यांचा, मग इकडे काय काय माहिती. हॅलो इथे इथे जा दळ पाहिजे होतं का? आलोच. चला मित्रांनो, गिऱ्हाईक आलो होतं, ते बोलणं झालं आमचं, माझं आणि त्यांचं. तर विषय असा झाला की ते म्हणते 1200 रुपयांनी आणि मी म्हणलं 1500 रुपयांनी, 1550 म्हणलं होतं आधी, 50 रुपये कमी करून टाकले, तरी पण ते म्हणते परवडत नाही, अजून फक्त 100 रुपये वाढव घे, म्हणजे 300 ते 1300 रुपये घे. म्हणलं मला नाही परवडत 1300 रुपयांनी. ते गेले निघून. आणि व्यवहार काय जुळला नाही. चालेल चला आता आपण जाऊ आता घरी. बरं स्टिंग पाजणार आहे, स्टिंग पाजतो का नाही, स्टिंग पाजलं तर मग भारी. थोडी आहेच मग वरती तिथून थोडीशी ना मित्रांनो, या एवढ्याच पट्ट्यात आहे ना एवढ्या तिथं आहे ना थोडासा प्रॉब्लेम आहे, ते थोडी छोटी झालेली तिथं, कारण तिथं पाणी कसं डायरेक्ट तिथून भरलं का डायरेक्ट सरळ पाणी येतं निघून खाली, या इकडे येतं खाली. आणि मग इथं कसं इथं आहे वाढेल पूर्ण, आणि इकडले तर पूर्ण डायरेक्ट वाढेलच सगळी. पाण्याचा आहे ना थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे बाकी दुसरं काही नाही. चला आता घरी जाऊ, व्यवहार बघू. पप्पाला सांगावं लागेल बाबा असं असं आहे, मला आता पैशाची गरज आहे, कारण परीचं काय होतं मित्रांनो, कधी पण दुखत आहे, कधी काय होतं आहे, मग मला विकावं लागणारच आहे. 10-1 हजार रुपये तरी सोबत ठेवावं लागेल, कारण दवाखान्याचं काम म्हणल्यानंतर पप्पाला म्हणावं लागेल, विचारावं लागेल पप्पाला. परीचं रात्री पोट दुखायला लागलं होतं मित्रांनो, बट त्याला नंतर बरं वाटलं जरा. मी म्हटलं आता पोट दुखायला लागलं, आता का दवाखान्यात गाठावं लागत, कारण म्हणलं एक तर खिशात रुपया नाही, सगळाच प्रॉब्लेम होऊन गेला असता. नवीन वर्षापासून सगळे प्रॉब्लेम चालू आहे. एक तर तनुल्याचं माझं डोकं फुटले, जावं लागेल घरी. तीन घेऊन आलाय गोरे, एकच आणली त्यांनी. ए अरे येडे, दोन दोन काऊन नाही आणले? ए दोन काऊन नाही आणले रे? आणि मग एक कार आणली, मग काय नाव नाव होतं काय? अरे पण तो एवढं मोठं मन झालं कापासून तू माझ्यासाठी एक स्टिंग घेऊन आलाय, not sponsor मित्रांनो, पण माझ्यासाठी एक घेऊन आलाय आणि तुला नाही आणली.
अरे एक एक रुपये,
आणि मग मला एकदम सांगू ते कविते का नाही का मी पेलोय.
एक एक रुपयाचं
पोरांना 100-100 रुपये खर्च करतो आणि तुम्हाला आताच 20 रुपये खर्च केला आता मला तू मा विश्वास तो मला लय विश्वास तो.
तो का व्हायलं? हा काय बरोबर आहे. हा.
हे शाळा जातील बाई, त्याला एक तर तुझ्या शाळा अशा आहे ना, तेव्हा निघले आहे का एवढा बाबरीचा तू तोडलंय ते ते दिलं सोडून आणि बोलती का चारा कुठलं आलं तुला डोक्याला पाहू मला.
इथं.
मी तर मागून लागले का पुढून? कुठून लागले का?
नाही.
कोंबडीची शी, कोंबडीची शी.
कुठून लागले बाबा? मागून लागले का? अरे
<laughs> फल घेलो ते
हो का? कुठून पडला? घसरला ना मागून.
Thank you.
Thank you. तू जेवला ना? ही तो का खाल्लंय रे? काय खाल्लं रे? वास येतोय. पाहू पाहू. <laughs> बडी शॉप
बस.
हा का?
खाला.
बरं ओके मग. हाय मित्रांनो, एकदा एकदा फक्त एकदा फक्त एकदाच म्हण ना I love
एकदा म्हणा.
I
तू.
I love you आता
तू माती मला खाऊ माती मला.
<laughs> खाऊ तू मला काय खाऊ पोळी घालते काय? बरं डोक्याला लागलं बरं आहे नाही दुखत आहे. आता पहा मित्रांनो, हिने काढले ना अख्खा राडा राडा होऊन करून टाकणार ती डायरेक्ट आता सगळा. चला मित्रांनो, जवळजवळ आहे ना 6:45 वाजले. आतापर्यंत मला सगळं काम चालू होतं. ए वागू नका, अरे वागू नका, ए आतापर्यंत ना मित्रांनो माझं कामच चालू होतं सारं सारं, लय म्हणजे लय खतरनाक पेमेंट वगैरे ते साऱ्या साऱ्या गोष्टी चालू होत्या. आताची वेळ भेटला मला ब्लॉग शूट करायला, मग आता ब्लॉग शूट करू राहिले. आणि आता असं 8 वाजता परत कामावर जायचंय पुन्हा मला. त्यांना लय आरडू राहिले, मोकर आवाज येत असं खळखळ खळखळ चालू आहे, आता धिंगाणा चालू आहे पाठीमागे. हे बघ. चला आता जेवण वगैरे करू, काही जास्त ब्लॉग शूट होणार नाही, काहीच नाही. तुला माहिती आहे का मी आपण डेलीचं चॅलेंज घेतली, दररोज दररोज व्हिडिओ येते पाहिजे का? पाहिजे डेलीचं चॅलेंज.
माहिती मला चॅलेंज घेतले ते. <laughs>
अरे ते म्हणणं एवढं सोपं नाही चॅलेंज.
असं पप्पा धर. हा, हातावर नाव कर.
हे तनुले, अरे बघू तनू कोण आहे? अरे काय भाजी बनवली आज मग?
बोंबील कांदा.
बोंबील कांदा. जाऊ दे, ठीक आहे, बोंबील कांदा बोंबील कांदा. चला मित्रांनो, थोडंसं छोटंसं काम राहिले, तेवढं काम करू, मग त्याच्यानंतर जेवण करू आणि मग जाऊ. 7:45 वाजले आणि जेवण वगैरे झाले मस्तपैकी. बोंबील बटाटा खाल्ले आणि चपाती होती. आणि तनुला पाहिलं का मित्रांनो काय करते माझं तनुला मस्तपैकी श्रीखंड खाऊ राहिले. बघायचं तुम्हाला? हा बाय, हा बाय, श्रीखंड खाते बा ना, किती भारी गोड गोड. तर आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू. आज काय जास्त जास्त काही शूट नाही झालं मित्रांनो, थोडंसं शूट झालं, कारण आज भरपूर म्हणजे भरपूर काम होते मला. आज ग्रामपंचायतमध्ये काम होतं, इतकं टाइम काम गेलं तरी पण अर्धच काम झालं, अजून अर्ध काम राहिले. I think मला वाटतं आता ते अर्ध काम उद्या राहील. तर चला, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडता व्हिडिओ लाईक करा, तर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज यार प्लीज. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अरे असं बाय. हा बाय, हा बाय, हा बाय.